वंदे मातरम मित्रांनो. मित्रांनो, खरं तर मराठवाड्यातली जी पूर्व परिस्थिती आहे तिथल्या बांधवांसाठी आम्ही सामान गोळा करतो. आता हे कपडे सुकेनकर सरांनी आम्हाला दिलेले, काल पण आम्ही बरेच कपडे गोळा केले आणि मराठवाड्याला उद्या जायचं आमचा नियोजन आहे. साधारण 150 किराणा किट आम्ही तिथल्या लोकांना देतोय. पण काल संध्याकाळपासून 7 वाजेपासून जो पाऊस सुरू झालेला आहे नाशिकमध्ये, ही आपल्यासमोर जी आहे ही godavari नदी आहे आणि हा तो कन्नमवार ब्रिज आहे. तर godavari म्हणजे नाशिकमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे की स्वतः आता godavari नदी खूप मोठ्या पुराला वेढलेली आहे. आता तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवतो एक सेकंड, की हा रस्ता आहे, ठीक आहे, ज्या रस्त्यावर मी चालतोय आता, आणि ही बाजूला नदी आहे. म्हणजे नदीमध्ये आणि रस्त्यामध्ये ना जास्तीत जास्त आता 1-2 फुटाचं अंतर राहिलं असेल. जर आता अजून थोडं पाणी वाढलं तर हा रस्ता देखील पाण्याखाली जाणार आहे. आणि त्याचबरोबर ramkundावरील वगैरे जे पण आमच्या बाजारपेठा आहे, सराफ बाजार म्हणा, फुल बाजार म्हणा, ते सगळं पाण्यात जाणार आहे. तर बस माझी तुम्हाला हीच विनंती आहे की सगळ्यांनी एकमेकांची काळजी घ्या, स्वतःचीच नका घेऊ, एकमेकांची घ्या. आणि हे पाणी आता उद्या परवा मला वाटतं औरंगाबाद म्हणा किंवा beed म्हणा, जिथं जिथं godavari जाते तिथं तिथं पुन्हा मोठी पूर परिस्थिती येण्याची संभावना आहे. तर आम्ही कधी जाऊ बीडला त्याचं पण नियोजन आज संध्याकाळपर्यंत करू, कारण अशा पाण्यामध्ये आम्ही गेलो तर खरंच आम्ही त्या खेडोपाड्यांपर्यंत पोचू शकू का जिथं नागरिकांना गरज आहे, तर तो एक प्रश्न आहे. तर बघू, तो ते नियोजन आम्ही करतो. परंतु ही पूरस्थिती आत्ता गोदावरीची पुढं tapovan आहे, मी तिथं tapovanात जाण्याचा प्रयत्न करतो, तुम्हाला दाखवतो. पण खरं तर आत्ता एकदम डेड लेवलला, एकदम फायनल लेवलला आहे godavari. आता इथून पुढं जर पाणी वाढलं तर नाशिकचं पण काही जे लो लाईन एरियाज आहे नाशिकमधले त्यांचं काही खरं नाही आहे, अवघड कंडिशन आहे. खूपच पाऊस झाला आता. आज रविवार असल्यामुळं आणि सुट्टीचा दिवस असल्यामुळं खूप नाशिककर godavari नदीला आलेला पूर बघण्यासाठी बाहेर पडलेले आहे. ठीक आहे, ती आपल्यासाठी कुतूहलाची गोष्ट आहे. परंतु मित्रांनो, हा पूर आता बऱ्याच लोकांसाठी, हा पाऊस आहे ना आता नको नको असा झाला आहे. बऱ्याच लोकांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले, बऱ्याच लोकांना शेती राहिली नाही, बऱ्याच लोकांना घरदार राहिलं नाही. तर ठीक आहे, आता ज्याचा त्याचा बघण्याचा दृष्टिकोन आहे, पण हे जे कुतूहल आहे ना हे आपल्यासाठी आनंददायक असेल की नाही godavari ला परत पूर आला. आपण जे वर्षभर घाण, कचरा, हाडकं, राख त्या नदीमध्ये फेकत असतो ते आता वाहून जाणार आहे. आपण केलेले घाण, कचरा, हाडकं, राख ती पुढच्या गावाला फेकल्या जाणार आहे आणि पुढचे गावं पण तेच सगळं घाणयुक्त पाणी पिणार आहे, जी नाशिककरांची देण आहे. खरं तर नाशिकला कसं आहे, दुरून दुरून लोक येतात, त्यांचे जे स्वकीय वारतात त्यांचे हाडकं, राख त्या नदीमध्ये फेकायला. तर त्यांना हे कळत नाही की पुढं जाऊन पण माणसंच पाणी पितं या नदीचं. आणि ह्या नदीचं महत्त्व फक्त माणसांनाच नाही तर वन्यजीवांना, पशुपक्ष्यांना, प्राण्यांना पण आहे. पण आपण इतके नालायक आहे की काय माहिती कोणाचं पुण्य मिळवण्यासाठी आपण पाहिलं गेलं तर किती मोठे पाप करतच राहतो. तर एक विनंती आहे सगळ्यांना की हे जे नदीमध्ये तुम्हाला पुण्य मिळावं याच्यासाठी तुम्ही ते हाडकं, राख फेकतात, ते फेकणं बंद करा. आज तिथं खूप ट्रॅफिक जाम होते, नाही तर तुम्हाला एक अजून एक दृश्य दाखवणार होतं की किती मोठ्या प्रमाणात प्लॅस्टिकच्या बाटल्या, ते कपडे आणि बिपडे ते, अरे बापरे, डायरेक्ट गौरी मातालाच इथं टाकून दिलं का की ही भंगलेली गौरी माता त्यांच्या घरात राहिली तर त्यांना पाप लागेल, पण इथं त्या गौरी माताला सोडलं तर ते पाप त्यांना लागणार नाही. इतके बोगस मेंटॅलिटी लोकांची, काय बोलायचं. तर तोच विषय आहे, ही नदी आपली आहे. आता हा जो ते गेल्या 20 दिवसापासून पाऊस चालू आहे आणि ह्या पावसाने जे आपल्या सगळ्यांची हवा टाईट करून टाकलेली आहे, तर याला आपण ॲक्ट ऑफ गॉड म्हणावं की आपण जी निसर्गाबरोबर हेळसांड करतोय तर ह्या गोष्टीला हेळसांड म्हणावं. कारण निसर्ग काय आहे, तुम्ही निसर्गाला नडले तर निसर्ग तुम्हाला दुपटीने नडणार आहे. तर याला ॲक्ट ऑफ गॉड म्हणावं का निसर्गाला आपण जो छळतोय ते म्हणावं, हे ज्याचे त्यांनी विचार करावा. आणि इथून पुढं तरी कमीत कमी
पुढे बंद पाणी येत पाणी येतं, पाणी असं
युटर्न मारून येऊन. ओके भाऊ, I love you.
Love you to भाऊ, लव you to भाऊ.
आओ
पाणी आलंय ना.
यावंच लागतंय, नात करते काय, यावंच लागतंय.
आयुष्यात या.
MH 15 Nashik.
मित्रांनो, आपण बघू शकता लोकांचं सामान पण इथून वाहून चाललंय आणि हे जे बंधू आहे त्यांना आता घरातून बाहेर पडायचं आहे, त्यासाठी इथले काही मित्रमंडळी मदत करताय. खरं तर हा रोड आहे बरं का, हा रोड आहे, हा पूर्ण पाण्याखाली आलेला आहे आणि या इथून एक नाला येत असतो. त्या नाल्याचं नाव काय? हा कपिला, हा कपिला नदी येते. नाला म्हटलो मी, चूक झाली माझी, मला माफ करा.
हो, हा tapovan परिसर आहे मित्रांनो. खरं तर इथून पायऱ्या आहे, नंतर ह्या इथून त्या तिथपर्यंत ह्या टेकड्या इथंच ते सीता आंघोळ वगैरे करायचे असे काही खड्डे आहेत तिथं. तर तिथपर्यंत पर्यटकांना जाता येत असतं, पण तुम्ही बघू शकता किती मोठा आणि किती जोरदार प्रवाह आहे. हे आमचे नाशिककर आहे सगळे जे पूर बघायला आलेले. आणि हा प्रवाह तुम्ही समजून घ्या किती किती जबरदस्त, किती जोरात आहे हा. तर हा परिणाम 100% पुढं chatrapatisambhajinagarला, beedला होणार आहे. तर पुढचे 2-3 दिवस तरी खूप महत्त्वाचे असणार आहे, खूप भयानक असणार आहे. आपण आशा करूया की सगळे व्यवस्थित राहतील, सेफ राहतील, कोणाला जीवाचा धोका नाही होणार, आपण एवढी आशा करू. आणि आपल्याकडनं स्वतःकडनं जे पण प्रयत्न होऊ शकतील आपण ते प्रयत्न करतच राहू, त्यात काय हे नाही आहे. तर मी जसं म्हणालो तुम्हाला, इथं ते शूर्पणखाचं काम नाकबीक कापलेलं होतं, असा हा परिसर आहे, हा tapovan आहे. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं होतं की आमचे नाशिककर इथं पूर परिस्थिती पाहायला आलेले आहे. हा आमचा टिंगू माय आहे. ए, what are you doing man? Hello. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत नासर्डी किंवा नंदिनी नदीला. ॲक्च्युली काही लोकांना हिला नासर्डी म्हटलं ना तर लय राग येतो. राग येणं साहजिक आहे, कारण ही आपली अशी नदी आहे की जिनी काही नासवलेलं नाही, हिने काही ना काही ह्या देशासाठी दिलेलंच आहे. पण हिची इतकी विटंबना होते, इतकी विटंबना होते हिला, ही म्हणजे कचरा वाहिनीच आहे, घाण वाहिनीच आहे नाशिकची, इतकी विटंबना होते. त्यामुळं हिला काही लोकांनी नासर्डी असं नाव दिलंय. पण ही पुढं जाऊन godavari नदीमध्ये मिळते. ही नाशिकमधून वाहणाऱ्या ज्या 4-5 नद्या त्यापैकी एक नदी आहे. आणि मला माहीत नाही तुम्हाला दिसतंय की नाही, याच्यामधून किती कचरा, किती मटेरियल अजूनही वाहून चाललंय. याचा अर्थ हाच आहे की अजूनही एवढा पाऊस झालेला नाही की ते ह्या नदी पात्रातल्या घाणीला साफ करून घेऊन जाईल. कारण महानगरपालिका काय या नद्या साफ बीफ काही करत नाही, ते काय ढोंग करत असतील माहीत नाही आपल्याला, पण ह्या नद्या स्वतःलाच साफ करायची क्षमता ठेवतात. तर आणि दुसरं हे बघा, हे आमचे सुज्ञ सुशिक्षित नागरिक ज्यांना वाटतं त्यांनी इथं हे काय कचरा बिचरा काय देवा बिवाचं काय असेल निर्माल्य वगैरे ते इथं आणून लावलं तर त्यांना लय मोठं पुण्य भेटतं. तर हे सुशिक्षित सुज्ञ नागरिक आहे माय नाशिकचे, हे त्यांचे धिंदवडे इथं लटकताय. त्यांचं नशीब एवढं उपकार आमच्यावर की कमीत कमी ते त्यांनी आतमध्ये नाही फेकलं, इथंच अडकवलं. तर नासर्डी नदीला पण मोठ्या प्रमाणात किंवा नंदिनी नदीला पण मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे. आणि इथे पण बरेचसे नागरिक जे आमचे नाशिककर नागरिक आहे ते इथे आलेले आणि ह्या जलप्रलयाचा आनंद घेत आहे. पण हा प्रलय आता पुढं chatrapatisambhajinagar झालं, beed झालं, जिथं ऑलरेडी पुराची फार वाईट परिस्थिती आहे, तिथं काय परिस्थिती निर्माण करेल मला वाटतं हे पाणी पोचायला त्यांना 1-2 दिवस लागतील. तर बघूयात, आपण आहोतच, आपली इच्छाच आहे की आपण काहीतरी तिकडच्या नागरिकांसाठी मदत करायची आहे आणि ती आपण करतोच आहे. बघूया बघ काय काय वाहून चाललंय बघा. हे बघ दिसतंय काय काय वाहून चाललंय. हे बघ, सगळा कचरा आहे बरं का आपण निर्माण. हे बघ चप्पल बिप्पल, ते चिकनचे पाय, ते चिकनचे पाय खात नाही मला वाटतं लोक, बाकी सगळं खातात. त्या चिकनचं पाय खात नाही वाटतं, ते पाय पण आहे त्याच्यामध्ये.